आटपाट नगर होतं, तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपला नित्यप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली. काही वेळानं नागिन तिथं आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं तिच्या मनानं घेतलं. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला समजलं की त्याची एक परगावी कन्या आहे, तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती ती तिथं आली. तिच्या घरी येऊन पाहते तर काय, त्या बाईने पाटावर नागिन व त्यांची नऊ नागकुळं काढली होती आणि त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाला लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. दुधाचा नैवेद्यसुद्धा दाखवला आहे. नागाला लाह्या, दूध ह्या गोष्टी प्रिय आहेत आणि ती पूजा पाहून नागिन अतिशय संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिनं डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. तर तिनं मग सगळी कहाणी सांगितली, हकीकत सांगितली. ते ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्या इतक्या भक्तिभावाने आपली पूजा करत आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलंय. जे काही केलं ते चांगलं नाही. तिनं मुलीला सारी हकीकत सांगितली. मुलीला सुद्धा खूप वाईट वाटलं आणि मग तिनं आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. तेव्हा नागिनीने तिला अमृत आणून दिलं. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली आणि तिनं सर्वांच्या तोंडामध्ये अमृत घातलं. सगळी मंडळी जिवंत झाली, सगळ्यांना आनंद झाला. तिनं आपल्या वडिलांना घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारलं की हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर काही शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. आणि तेव्हापासून शेतकरी हा नियम पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.